नमस्कार, Komal's Kitchen Marathi तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण दिवाळी विशेष अगदी मार्केट स्टाईल किंवा हलवाई स्टाईल बालुशाही कशी बनवायची ते पाहणार आहोत. तसं बालुशाही बनवणं अगदी सोपं आहे. त्याचं प्रमाण जर तुम्ही परफेक्ट घेतलं किंवा बनवण्याची पद्धत जर योग्य असेल तर बालुशाही तुम्ही सुद्धा एकदम छान बनवू शकाल आणि तुमची बालुशाही कधीच बिघडणार नाही. तर बालुशाही जर छान वरतून रसरशीत आणि आतून छान मऊसूत असेल किंवा छान त्यामध्ये पाक जर मुरला असेल तरच खायला छान लागते, नाहीतर थोडं जरी आपलं प्रमाण बिघडलं तर वरतून कडक होते आणि आतून कच्ची राहते आणि पाकही आतमध्ये पोचत नाही. तर असं होऊ नये आणि बालुशाहीलाही भरपूर लेअर्स पडावे यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स सांगितल्या आहेत. तर व्हिडिओ लक्ष देऊन बघा, म्हणजे काही मिस नाही होणार. तर सर्वात आधी इथे आपल्याला 2 वाटी मैदा घ्यायचा आहे आणि आता हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तर कुठलाही मैद्याचा पदार्थ बनवत असताना वेळेवर असा मैदा चाळून घेतला तर पदार्थ जास्त खुसखुशीत होण्यास मदत होते. तुम्ही हा मैदा घरातल्या एखादी वाटी सेट करून सुद्धा मोजून घेऊ शकता, 2 वाटी किंवा ग्राममध्ये हा 250 ग्राम मैदा घेतला आहे. आणि त्यानंतर इथे बेकिंग पावडर आपल्याला अर्धा टीस्पून घ्यायची आहे आणि बेकिंग सोडा 1/4 टीस्पून घ्यायचा आहे. जवळपास 2 चिमूटभर इतका हा सोडा असेल आणि 1 चिमूटभर मीठ घालून घ्यायचं. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं तर त्याची चव अजूनच वाढते. तर आता हे कोरडं साहित्य आपण चाळणीने चाळून घेतलं आहे आणि चमच्याने एकजीव करून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 1/4 कप एवढं पातळ तूप घेतलं आहे. गरम न करताच आपण हे तसंच वापरलं आहे. तर गरम करायची या तुपाला गरज नाही, तसंच घालायचं. आणि तुम्ही ज्या वाटीने मैदा घ्याल त्या वाटीने पाव वाटी इतकं तूप घालायचं आहे यामध्ये. आणि ग्राममध्ये मोजाल तर हे 50 ग्रॅम एवढं मी तूप घातलं आहे. तर चमच्याने सर्व एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर या पिठाला आपल्याला हाताने छान चोळून लावायचं आहे. सर्व पिठाला हे आपण छान लावून घेणार आहोत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तर पीठ छान चोळून घेतल्यानंतर यामध्ये पाव वाटीच आपल्याला दही घालायचं आहे. ग्रॅममध्ये 50 ग्रॅमच आहे. तर दही तुम्ही नक्की घाला. हलवाई स्टाईल आपल्याला बालुशाही बनवायची असेल तर ते दह्याचा वापर करतात आणि दह्यामुळेच याचं टेक्स्चर आणि बालुशाहीला छान लेअर्स पडतात. तर बरेच जण दही वापरत नाही, पण इथे थोडंसं दही आपल्याला वापरायचं आहे. तर सुरुवातीला दह्यामध्ये हे थोडं भिजवून घ्यायचं आणि त्यानंतर गरजेनुसार 4-5 टेबलस्पूनच पाणी यामध्ये घालायचं आणि एकजीव करत जायचं. तर खूप कणकेसारखं हे पीठ आपल्याला मळायचं नाहीये, हलक्या हाताने फक्त जमा करत जायचं आणि बाइंड करत जायचं. तर तुम्ही बघत असाल गोळा बनेल इतपतच याला मळायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळही करायचं नाही, पुरीसारखं हे ठेवायचं. तर आतून तुम्ही बघत असाल याचं टेक्स्चर. तर बालुशाहीसाठी हे पीठ असं मळणं खूप गरजेचं आहे. खूप जास्त न मळता हलक्या हाताने फक्त आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण बालुशाहीसाठी इथे पाक बनवणार आहोत. तर गॅसवर एका पॅनमध्ये मी 1 वाटी साखर घेतली आहे आणि पाऊण वाटी यामध्ये पाणी घातलं आहे. तर ग्राममध्ये ही 250 ग्रॅम एवढी साखर घेतली आहे आणि पाऊण वाटी त्यामध्ये पाणी घातलं आहे. तर इथे थोड्याशा पाण्यामध्ये मी केसर आधीच भिजत टाकले होते, तर तेही यामध्ये घालून घेऊ. आणि आता यामध्ये बालुशाहीला छान रंग येण्यासाठी चिमूटभर आपल्याला खाण्याचा ऑरेंज कलर घालायचा आहे. तर हा पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच घाला, पण यामुळे बालुशाही दिसायला छान दिसतात त्यामुळेच मी इथे घातला आहे. तर आता पाकाला छान उकळी येऊ द्यायची आणि साखर मेल्ट झाल्यानंतर आपल्याला 3-1 मिनिटच हा पाक उकळवायचा आहे. याला एकतारी पाक येईपर्यंत उकळायचं नाही आहे, फक्त थोडासा घट्ट होईपर्यंत जवळपास तुम्ही 3 मिनिटं उकळी आल्यानंतर याला उकळवून घ्या आणि थोडासा चिकट होईपर्यंतच आपण याला उकळवून घेणार आहोत. त्यानंतर गॅस बंद करायचा, एक तारी पाक करायची आपल्याला गरज नाही. तर चिकट वाटल्यानंतर तुम्ही गॅस बंद करा आणि त्यानंतर इथे मी अर्धा चमचा विलायची पावडर घातली आहे आणि पाक थोडासा कोमट झाल्यावर 4-5 थेंब लिंबाचा रस घालायचा आहे. यामुळे बालुशाहीवर साखर जमा होत नाही आणि जो पांढरा थर दिसतो बालुशाहीवर तोही दिसत नाही. तर साखर पूर्णतः मेल्ट झालेली असते यामुळे. आता आपण इथे पीठही आपलं छान मुरलं आहे. तर 15 ते 20 मिनिट हे मी असंच झाकून ठेवलं होतं आणि आता याचे आपण बालुशाही बनवून घेणार आहोत. तर असं हाताने आपल्याला याला लेयर्स पाडून घ्यायचे आहे. तुम्ही बघत असाल मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं तळ हाताने पसरवून घ्यायचं आणि एकावर एक ठेवून आपल्याला असे 4-5 वेळेस अशा ह्या स्टेप करून घ्यायच्या. यामुळे बालुशाहीला आतमध्ये खूप छान लेयर्स पडतात आणि आपली बालुशाही आतूनही छान लेयर्स पडल्यामुळे रसरशीत होते. तर नक्की तुम्ही हे फॉलो करून अशाच पद्धतीने हे पीठ तयार करून घ्या, तरच आपल्या बालुशाहीला छान लेयर्स पडतात. तर खूप जोर देऊन न करता हलक्या हाताने तळ हाताने याला प्रेस करून पसरवत जायचं आणि चाकूने मधोमध कट करून एकावर एक ठेवून असं 5 ते 6 वेळा करून घ्यायचं. बालुशाही बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची ही स्टेप असते. तर मी तुम्हाला आधी दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा तसंच पीठ तयार करून घ्या, म्हणजे तुमच्यासुद्धा बालुशाहीला छान लेयर्स पडतील. तर आता 1 इंच सोडून आपण सर्व लाट्या तयार करून घेणार आहोत आणि लगेच बालुशाही बनवून घेणार आहोत. तर अशा एकसारख्या लाट्या तयार केल्या तर सर्वच बालुशाही एकसारख्या आकाराच्या तयार होतात. तर खूप जास्त प्रेस न करता हलक्या हाताने गोल तयार करून घ्यायचं आणि बोटाने याला होल तयार करून घ्यायचं. तर याला आपण बालुशाही बनवत असताना छान लेयर्स पडायला लागतात, तुम्ही बघत असाल. तर सर्वच अशाच पद्धतीने आपल्याला बालुशाही तयार करून घ्यायच्या आहेत. इथे आपण घेतलेल्या प्रमाणात जवळपास 15 बालुशाही तयार होतात. तर याच पद्धतीने मी सर्व बालुशाही इथे तयार करून घेतल्या आहे आणि लगेच आपण तळून घेणार आहोत. तर बालुशाही तयार करत असतानाच मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही, हलकंसं कोमट झाल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये बालुशाही सोडून घ्यायची. बालुशाहीला खूप गरम तेल किंवा खूप कडकडीत तेल गरम करायची गरज नसते आणि बालुशाही आपल्याला तेलात सोडल्यानंतर लगेच उलटपालट करायची नाहीये. हलक्या हाताने असं झाऱ्याने याला हलवत जायचं आणि तेलावर तरंगायला लागल्यानंतरच आपण याला पलटवून घेणार आहोत. तर बालुशाही नाजूक असतात त्यामुळे त्याचे तुकडे पडू शकतात. तर हलक्या हाताने हे आपण सोनेरी रंगावर एकसारखं असं तळून घ्यायचं आणि बालुशाहीला तळायला वेळ लागतो, त्यामुळे थोडेसे पेशन्स ठेवून इथे बालुशाही आपण छान रंगावर तळून घ्यायच्या. तर याच पद्धतीने मी सर्वच बालुशाही इथे तळून घेतल्या आहेत. तर तुम्ही बघत असाल एकसारख्या रंगावर आपल्या बालुशाही छान तळल्या गेल्या आहेत आणि त्याला लेयर्सही छान पडले आहेत. तर आपला हा पाकही थोडासा कोमट आहे, तर त्या पाकात आपण आता बालुशाही टाकून घ्यायची आणि 15-20 मिनिट त्याला डीप करून ठेवायचं. दोन्ही साईडने उलटून पालटून घ्यायचं आणि सर्वच बालुशाही अशाच पद्धतीने पाकातून आपण काढून घेणार आहोत. तर खूप जास्त वेळही पाकात ठेवायच्या नाही, 15-20 मिनिट तुम्ही ठेवून लगेच काढून घेऊ शकता. तर सर्वच मी बालुशाही काढून घेतल्या आहेत. दोन्ही साईडने आपल्याला उलटपालट करून घ्यायच्या. तर तुम्ही बघत असाल एकदम छान आपल्या बालुशाही तयार झाल्या आहेत आणि वरतूनही एकदम रसरशीत दिसत आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने असंच प्रमाण घेऊन एकदा ही बालुशाही बनवून बघा, खूप छान बालुशाही तयार होते. आतूनही तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, एकदम रसरशीत आपलं तयार झालं आहे आणि अजिबात ही कडक झालेली नाहीये, एकदम छान मऊ आतून याचं टेक्स्चर आलं आहे. तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही एकदा बालुशाही नक्की ट्राय करून बघा, तुमची बालुशाही कधीच बिघडणार नाही. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला थोडी हेल्पफुल वाटली किंवा आवडली तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.